नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत विविध उपक्रमाने श्रीगोंद्यामध्ये रामनवमी साजरी, तर बजरंग दलाच्या वतीनं भव्य मिरवणुकीचे आयोजन. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा नगरीमध्ये बाजारतळावरील राम मंदिरामध्ये सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. विविध महाराजांचे प्रवचन व कीर्तन सेवा या निमित्तानं झाली. रामनवमी निमित्त काल्याच्या कीर्तनानं या सप्ताहाची सांगता करण्यात आली. शहरातील सर्वच राम मंदिरामध्ये विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. श्रीगोंदा नगरीत भजन व कीर्तनानं ही दुमदुमली होती. यावेळी राम मंदिराचे विश्वस्त नंदकुमार ताडे दक्ष टाइम्स ट्वेंटी बोलताना म्हणाले,
खरोखर मी धन्यवाद देतो श्रीगोंदा शहरातील तालुक्यातील सर्व राम भक्तांना. खरोखर की माहित नव्हतं की असा सप्ताह होईल म्हणून, आणि एवढी मदत आणि करतात म्हणून लोक. पण तुम्हाला काय सांगायचं, आठ दिवस अन्नदान, सकाळी नाश्ता, दुपारी जेवण, तुम्हाला सांगतो खरोखर त्यांचे आभार, म्हणजे त्यांचे पाया पडणे एवढं काम झालं. तुम्हाला सांगतो एवढ्या पद्धतीने हे दुसरंच वर्ष आहे. काही जणांनी कीर्तन सेवा दिली, काही जणांनी भजन सेवा दिली. तुम्हाला सांगतो फार माझ्या सर्व हिंदू बांधवांनी इतकं भरभरून मोठं दान केलं आणि एवढं म्हणजे या श्रीराम उत्सवासाठी या मंदिराच्या आठ दिवसाच्या कालखंडामध्ये तिथे कार्यकर्ते झटले, त्यांनी खरोखर त्यांचं योगदान केलं की प्रभू रामचंद्राच्या जन्म उत्सवासाठी सगळे लोक ही झटत होते. माझ्या गावातील सगळ्या लोकांना विनंती, सर्व हिंदू बांधवांना विनंती आहे की उठा, आता या रामनवमीच्या सप्त्याच्या निमित्ताने सगळ्यांनी एकत्र होऊन हा उत्सव म्हणजे छोटा राहिलेला नाही, हा उत्सव मोठा होणार आहे आणि या उत्सवामध्ये सामील होण्याची गरज आहे. आज तुम्हाला सांगतो साडेसहा हजार लोकांचा महाप्रसाद झालेला आहे, तरी या पद्धतीने पुढच्या वर्षी बारा हजाराचा होतो का राम जाणक काय होतंय. ही रामाची दैव शक्ती आहे. त्यामुळे अयोध्यामध्ये रामप्रभू रामचंद्र बसले, त्या टायमाला श्रीगोंद्यामध्ये बसले, म्हणजे याला स्वरूप आलेलं आहे, इतकं मोठं स्वरूप आलंय. तरी हिंदू बांधवांना माझी विनंती आहे की या प्रभू रामचंद्राचं अनेक राहिलेलं काम आहे, हे काम करण्यासाठी जे कंपाऊंड आहे, रूम आहे, यासाठी आम्हाला मदत करा. ही उत्तम मदत आहे. मी तुम्हाला सांगतो आपल्या कालखंडामध्ये हे होऊ शकत नाही, काही की माझा मौसा अर्धा असला माझ्या वाट्याला राम आला आणि या रामाला उभा करण्यासाठी त्याच्या माणसाने खरोखर मदत केली, त्यांचं आभार मानण्यासारखं. आज या हृदयाला काय होतंय की मी काय करू शकलो आणि कोणत्या दिशेला माणूस कोणत्या दिशेला येऊ शकतो, आणि याच्यासाठी खरोखरच मी त्यांचे आभार मानतो. इथून पुढच्या कालखंडामध्ये असा त्या उत्सवामध्ये भाग घेऊन समजा मदत करावी अशी विनंती.
यावेळी उपस्थित भाविकांनी भजन कीर्तनाचा त्यामध्ये नाचून आनंद घेतला. यामध्ये सर्व लहान मोठे थोर सहभागी झाल्याचं चित्र पाहावयास मिळालं. रामनवमीच्या निमित्तानं श्रीगोंदा शहरामध्ये बजरंग दलाच्या वतीनं भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. यावेळी आकर्षक रथ हे सजविण्यात आले होते. रथावर शंकर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी व प्रभू रामचंद्राची देखणी मूर्ती सर्वांचे लक्ष वेधून घेत होती. यासाठी मोठ्या संख्येनं तरुणांनी परिश्रम घेतले होते. शहरातील प्रमुख पेठ, बाजारपेठातनं, चौकातनं ही मिरवणूक काढण्यात आली होती. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी श्रीगोंदा पोलीस स्टेशनच्या वतीनं मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. यामुळे अगदी उत्साहात व आनंदामध्ये रामनवमी साजरी करण्यात आल्याचं चित्र पाहावयास मिळालं. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four live, Shrigonda.